नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GS Concepts या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्पर्धा परीक्षा कुठलीही असो, मग त्या लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात येणाऱ्या विविध परीक्षा असो अथवा टी सी एस व I B P एसद्वारे घेतल्या जाणाऱ्या सरळ सेवा भरतीच्या परीक्षा असोत, टेक्निकल किंवा डिपार्टमेंटल एक्झाम्स असो, या सर्वच परीक्षांसाठी आपल्याला जी एसचा अभ्यास हा करावाच लागतो. राज्यसेवेचे विद्यार्थी सोडले तर इतर बऱ्याच विद्यार्थ्यांना, स्पेशली टेक्निकलच्या विद्यार्थ्यांना जी एसचा अभ्यास करताना अनेक अडचणी येतात व या विषयात किती मार्क्स पडतील हे काही सांगता येणार नाही अशी त्यांची धारणा होते, जे की स्वाभाविक आहे. याची काही कारणे आहेत, जसे की अत्यंत मोठा व व्यापक अभ्यासक्रम, ज्यात साधारणतः इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, पर्यावरण व चालू घडामोडी या विषयांचा समावेश असतो. आता इतका मोठा अभ्यासक्रम म्हटल्यावर विद्यार्थी विविध स्रोतांमधून, जसे की अनेक पब्लिकेशन्सची पुस्तके, मासिके, वर्तमानपत्रे व विशेष करून ऑनलाईन भरपूर माहिती मिळवतात, जी की बऱ्यापैकी अनावश्यक असते आणि नेमके काय महत्त्वाचे आहे याचे आकलनच त्यांना होत नाही. यामुळे वेळेचा अपव्यय होतो व आपल्या प्लॅनिंगनुसार अभ्यास होत नाही. एक्झाम पॅटर्न्सही सतत इव्हॉल्व्ह होत असतात आणि जे आपल्याला अपेक्षित असतं तसे प्रश्न बऱ्याचदा जी एसमधून फ्रेम होत नाहीत. या सर्वांचा परिपाक म्हणजे आपल्या कॉन्फिडन्सवर इम्पॅक्ट होतो व आपण जी एसची धास्ती घेऊ लागतो. यासाठीच मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांचे विश्लेषण करून जे हाय यील्डिंग टॉपिक्स आहेत, म्हणजेच ज्या टॉपिक्सवर सतत प्रश्न विचारले जातात, अशा हमखास मार्क्स मिळवून देणाऱ्या टॉपिक्सचा कन्सेप्च्युअल अभ्यास करण्यासाठी आपल्या चॅनलवर ही सिरीज सुरू करीत आहोत. महाराष्ट्रात होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल हा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यामुळेच आज जो आपण पहिला कॉन्सेप्ट पाहणार आहोत तो आहे महाराष्ट्रातील डोंगररांगा व त्यांच्याद्वारे झालेले नदी खोऱ्यांचे विभाजन. ज्या विद्यार्थ्यांनी मागील काही काळात नियमित स्पर्धा परीक्षा दिलेल्या असतील ते नक्की सांगू शकतील की या टॉपिकवर हमखास प्रश्न येतो व असेच काही प्रश्न मी आपल्यासमोर आणलेले आहेत. सर्व प्रश्न मागील तीन चार वर्षांमध्ये विचारले गेलेले आहेत. सध्या फक्त तुम्ही ते वाचून घ्या.
मित्रांनो, चला तर आता सुरू करूया आपल्या पहिल्या कॉन्सेप्टला, महाराष्ट्रातील डोंगररांगा व त्यांच्याद्वारे झालेले नदी खोऱ्यांचे विभाजन. महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वतरांग आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेवर ज्याचा सर्वात जास्त प्रभाव आहे तो म्हणजे पश्चिम घाट. उत्तरेस गुजरात ते दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत पसरलेल्या पश्चिम घाटाच्या महाराष्ट्रातील भागास सह्याद्री पर्वतरांग म्हणतात. आता या सह्याद्री पर्वताच्या तीन मोठ्या डोंगररांगा आहेत, ज्याला आपण सह्याद्री पर्वताचे एक्सटेन्शन सुद्धा म्हणू शकतो. पहिली आहे ती सातमाळा अजिंठा डोंगररांग, दुसरी आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग व सर्वात दक्षिणेला आहे शंभू महादेव डोंगररांग. आता या डोंगररांगांमुळे ज्या नद्यांची खोरी विभागली गेली आहेत ते आपण पाहूया. सातपुडा पर्वताच्या उत्तरेस नर्मदा नदी व दक्षिणेस तापी नदी वाहते. म्हणजेच सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा खोरे व तापी पूर्णा खोरे वेगवेगळे झालेले आहेत. पूर्णा ही तापी नदीची एक महत्त्वाची उपनदी असल्यामुळे या पूर्ण भागाला तापी पूर्णा खोरे असे संबोधले जाते. पुढे सातमाळा अजिंठा डोंगररांगेच्या दक्षिणेस गोदावरी नदीचे खोरे आहे. म्हणजेच या डोंगररांगेमुळे तापी पूर्णेचे खोरे व गोदावरीचे खोरे विभागले गेलेले आहेत. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेच्या दक्षिणेस भीमा नदी वाहते, त्यामुळेच गोदावरीचे खोरे व भीमेचे खोरे हे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेमुळे वेगवेगळे झालेले आहेत. शंभू महादेव डोंगराच्या दक्षिणेस कृष्णा नदी वाहते व हा डोंगर भीमेचे व कृष्णेचे खोरे यांना विभागतो. अन्य काही महत्त्वाचे डोंगर जसे की सातपुडा पर्वताचे नंदुरबार जिल्ह्यातील एक्सटेन्शनला तोरणमाळ व अमरावती जिल्ह्यातील भागाला गाविलगड टेकड्या असे म्हणतात. महाराष्ट्राच्या पूर्वेस गोंदिया जिल्ह्यात दरेकसा, गडचिरोली जिल्ह्यातील चिरोल टेकड्या, भामरागड व सुरजागड हे डोंगर परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर पुन्हा एकदा सुरुवातीपासून पाहूया मित्रांनो. पश्चिमेस सह्याद्री पर्वतरांग, उत्तरेस सातपुडा पर्वत, त्याच्या दक्षिणेस तापी पूर्णेचे खोरे, त्याखाली सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्याखाली गोदावरीचे खोरे, त्याखाली हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, त्याच्या दक्षिणेस भीमेचे खोरे, पुढे शंभू महादेव डोंगर व त्याच्या दक्षिणेस कृष्णेचे खोरे. मित्रांनो, यांचा उत्तर ते दक्षिण असा क्रम अनेक परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे.
दोन तीन वेळा न पाहता याचा सराव नक्की करून पहा व दिवसातून कधीही निवांत वेळेत हे आठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते सतत स्मरणात राहील. मित्रांनो, आता हे सर्व सोपं वाटत असलं तरी वेळोवेळी सराव न केल्यामुळे परीक्षेत यावर प्रश्न आल्यावर बरेच विद्यार्थी गोंधळतात व चुका करतात. चला तर मित्रांनो, आता या टॉपिकवरचे मी सुरुवातीला दाखवलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण सोडून पाहू. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पर्वतरांग नर्मदा व तापी खोरे यामधील जलविभाजक आहे? आपण पाहिल्याप्रमाणे सातपुडा या पर्वताच्या उत्तरेला नर्मदा नदी वाहते व दक्षिणेला तापीचे खोरे आहे. यामुळे सातपुडा ही पर्वतरांग या दोन खोऱ्यांमधील जलविभाजक ठरेल. दुसरा प्रश्न आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे येताना महाराष्ट्र पठारावर सह्याद्रीपासून खालील डोंगररांगांचा कोणता क्रम बरोबर आहे? चारही ऑप्शन नीट पाहिल्यास पहिलं व चौथं ऑप्शन हे सहजपणे एलिमिनेट करता येईल, कारण हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग ही सातमाळा अजिंठा डोंगररांगेच्या दक्षिणेस आहे. सातमाळा अजिंठा डोंगररांगेतील अजिंठा डोंगर हा तुलनेने सातमाळा डोंगराच्या उत्तरेस आहे. त्यामुळे उत्तरेकडून दक्षिणेस क्रम लावताना अजिंठा डोंगर पहिले येईल व नंतर सातमाळा डोंगर येईल. अशा प्रकारे ऑप्शन नंबर तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भीमा आणि गोदावरी नद्यांच्या दरम्यान ही डोंगररांग स्थित आहे. आपण पाहिले आहे मित्रांनो की हरिश्चंद्र बालाघाट डोंगराच्या उत्तरेस गोदावरी वाहते व दक्षिणेस भीमा नदी वाहते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग हे असेल. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस ही पर्वतरांग व त्याच्या पूर्वेस ह्या टेकड्या आहेत. आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे मित्रांनो की महाराष्ट्राच्या उत्तरेस सातपुडा ही पर्वतरांग आहे व त्याच्या पूर्वेस म्हणजेच अमरावती जिल्ह्यातील गाविलगड ह्या टेकड्या आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल सातपुडा पर्वतरांग व गाविलगड ह्या टेकड्या. पुढील प्रश्न हा स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन आहे. पहिलं विधान आहे, सातमाळा अजिंठा डोंगररांगांमुळे गोदावरी नदीचे खोरे हे तापी नदीच्या खोऱ्यापासून अलग झालेले आहेत. दुसरं विधान आहे, गोदावरी नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे हे शंभू महादेव डोंगररांगांमुळे अलग झालेले आहे. नीट विचार केल्यास आपल्या असे लक्षात येईल की विधान ए हे बरोबर आहे व विधान बी हे चूक आहे, कारण गोदावरी नदीचे खोरे व भीमेचे खोरे हे शंभू महादेव डोंगररांगेमुळे नव्हे तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेमुळे अलग झालेले आहेत.
त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन नंबर तीन, विधान ए सत्य व विधान बी असत्य आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, शंभू महादेव डोंगररांग या नद्यांच्या दरम्यान आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, शंभू महादेव डोंगररांगेच्या उत्तरेला भीमा नदी वाहते व दक्षिणेस कृष्णा नदी वाहते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन नंबर तीन, भीमा व कृष्णा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील डोंगररांगा व त्यांच्याद्वारे झालेले नदी खोऱ्यांचे विभाजन हा टॉपिक व त्याच्यावरील काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पाहिले. आपल्याला हे सर्व समजले असेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, या सिरीजमध्ये असेच काही टॉपिक्स आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्हाला सुद्धा काही टॉपिक्स सजेस्ट करायचे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहू शकता. धन्यवाद.